अतिशय विनोद असा आळस मला आलेला आहे बालाजी
काय म्हणालीस?
मी गाणं म्हणायला लागले.
कसलं गाणं म्हणालीस?
अतिशय विनोद असा आळस मला आलेला आहे. मी काम करणार नाही. आई भाजी बनवायला लागली चिकनाची, तुला देणार नाही. नंबर एक आहे की नाही गाणं माझं, नात करायचं नाही.
ये इकडे उठ उठ लवकर उठ, ते भाजी करू तुला, उठ.
ए, हो तिकडं लय आलास का?
आय हिला का नाही चिकनची फ्राय नाही ना रसा नाही ना पाणी नाही बघ, काही द्यायचं नाही हिला.
हा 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 बघ ना काय सुद्धा करू लागत नाही काम
तुला काम करू लागत नाही नाही.
I, I, I.
तिला म्हणलं मग आज मला करू लाग बाय भाजी भाकरी, तर म्हणली बघ कर नाही तर बस, मी नसते काय करू लागत. अशी करायली आणि काय सुद्धा करू लागत नाही.
असले कसले म्हणले तुला फ्राय काढून ठेवलेलं तर
एक तरी काम करीते का?
तिला हा तुला आता फ्राय पाहिजे का?
तुला फ्राय काढून ठेवलं तर कठोरी नाही तुला?
आणि तू ते ना
कशी
थांब की आता दम नाही का?
थांबते जरा. ते बघ घरातली एक दिल पॅन.
खाली बस, अंदाज ओळखी बी नाही की.
जा.
तुला तसं नव्हते म्हणले फ्राय काढून तू.
अगं मग मी असंच केलंय की.
तसं कसं?
मी अशीच करते या.
हा, तुला म्हणलं तू पाणी नको टाकू फक्त मटण फ्राय काढून तू म्हणलेलं
फ्राय नव्हती.
मग अगं मग ते ह्यातलंच आहे की.
पाणीच वाचलंय बघा बघा त्यामध्ये. त्यातलं ऐकी करून बघ अजून पाणी वाचायला लागली त्यामध्ये.
मग आता नाही वाटायला आता होतेच तुला.
तसलं कसलं तुझा एक दिमाग काय म्हटलं कसला काय की राव.
कसलं म्हणजे? हो ग, तुझ्यावानीच.
तशी का करू लागलीस का तू येड्यावाने?
मला ते येड्यावानीच व्हायले आता, तू बोलते ग तसलं.
तसली करून.
हा, तुला कळत नाही.
अं, बघ ती.
किती चांगले आहे ते. हा धर.
हम्म असं जरा काम टाक असा
हा.
ए दे इकडे ती नको काय तिला नाही येत.
ए होती
म्हणलीस की रसा ना ग हं.
हं, चल, हा.
खा
खा आता ते पीठ आहे ते फक्त पीठ मध्ये मिसळून खा
हा.
तुला काय होईल तोंडाला पाणी सुटायला लागलं का रे? माझी मी बसले नाही तर गपचूप खात.
हा मग आता काय करू?
तुला काय व्हायला लागलं या?
मग आता आता
तू घे आण.
मगापासून ऐकून घ्यायला लागले अजून आताच आता
हा तू घे आण खा न.
आता आमचं ऐकून घेतेस, तुला ऐकतेस का?
बघ की.
आम्ही तुमचं ऐकाव आणि तुम्ही
मग मग तू मला तसली असली की.
हा?
जिबीला पाणी सुटलं ते वळवळ तिला काय करणे थांब रे, घेतो मीच घेतो इकडे
हा
आ, थू.
अजिबात नाही मला खायचं
बर का आता नको मला काय
तुला काही देणार नाही
हा खा खा खा
आता नको
अजिबात नाही ना काय.
हा बघ ते बसले रुसून आता
नाही नको देऊ बा.
हम्म.
मला बोल नका दोघं पण सांगायला लागले बघ आ तू गपच बघ आता
हा बघ मग
तिला काय कर हे प्लेट भरून दे धर धर.
हम्म आणि इकडे.
जमतंय का मग मग जमतंय का?
पुन्हा जम
राहू दे अगं ना, राहू ठेवू खाली तिथं.
नग नग धर खाऊ दे तिला हा हा.
ना ना अगं थो.
हो, धरा. खा आता
हा खा आता.
खा
काळूबाई खा की काळूबाई.
नाही मला खायचं खा तू कसं काय लागला दोघे अजून आता मला जितक्या वेळी खायला मागितलं तर करता
मग एवढ्या भांडे तुला पुढे दिसते का बाजूला उचलायचे?
हा अयो.
हा.
तसं असतंय बघ तसं असतंय.
हा
आती गाईन संकटात नाही.
तुझ्या कारभारानं व्हायला लागलं तसलं.
हो माझा कारपार तुझ्या माग लागलाय.
दोघाच्या
आता तुला कळत नाही भांडे उचलावे करावे आता भाजी आजी करायली गडे
सकाळी पुण्याला जायचंय पटकीन उरकावा आपलं झोपावं पटकीन सकाळी उठून झोपावा.
तुला माहित नाही का आता सकाळी पुण्याला जायचंय मग
आता किती वाजले तर आठ आठ वाजता एवढं खायचं झोपायचं आणि जायचं खुशाल माहिती झालं लई नको डॅशिंग मॅडम पुण्याला जायची म्हणून काळा जर तसलं तोंड
हो. हो.
उद्या आठला जायचंय आठला
घेऊन माकडाने
आठ वाजता उठायचं सकाळी आणि दहा वाजता निघायचं म्हणजे जाते गाडी निघून कशी तरी.
दहा वाजता कंटाळले ना आठ वाजता जायचं तर आठ वाजता तरी तिथं नऊ वाजता गाडी.
हा
आणि तू किती वाजता उठणार आहेस?
मी उठणार आहे.
गाडी साडे नऊला येते पुन्हा तिथं
थांब थांब.
अं, सात वाजता
गाडी बसून
सात वाजता उठून आंघोळ कधी करायची?
सात वाजता उठायचं उठल्या उठल्या दाता घासायचे ना आहे नाही नाही आठ वाजता ऐक ना आ- दहा आठ वाजता उठायचं अं, क- मी हा झोपलेले हातून उचलायचे त्याच्यात टाकतील असं
हा दात घासायचे नाही तसंच आंघोळ करायची.
हा ती झोपलेले आतून नको उचलायचे.
उचलतील
तवर सकाळ आठ वाजते तर गाडी निघून जाते या.
हा
अं, दाता घासणार आंघोळ करणार लगेच निघणार इथं बुंग
आणि गाडीने गेली की पुन्हा मग उद्या परवा दिवशी जायचं.
हा.
नाही रात्री जायचं.
हा मग आता तू लवकर उठाय पाहिजे
रात्री आम्ही नेत- अहो, रात्री कुठं हरपले तर अंधारामध्ये दिसत बी नाहीत.
बाय तू माझ्या कलर जाऊ नका तुला सांगायला बघ अजिबात तसलं माझ्या कलर जायचं नाही अजिबात
मग काय? मग ते तसला संध्याकाळचा विषय काढायचा नाही.
मग मी संध्याकाळच्या दिवशीच करणार मी एका एका माणसाला एखादा शॉर्ट करून टाकणार.
अजिबात नाही. अगं भिवून मरण की एका तुला अंधाराने अचानक लाईट दिसली तर?
तुलाच भिवून म्हणून रे मला नको सांग ह्या तू तुला आणि आजी नाताला मरून ती भिवून
हो ग माय आम्ही तर लय काळ जरावत
हा आम्ही तर लय काय आहोत तिकडे बघ ते आजी किती मोठी गोरी
तू तर तुम्ही तर दोघं तर लय डेंजर
हो लय काळ जरावत आम्ही तर
आहे बघ.
डेंजर झाले मी तरी गडी दिसते अप्सरा.
हा गोरी दिसते ते खायचं बघ वाळून ठेवल्या मागापासून झालं तिनं.
बरं झालं बाय तो तरी आपल्याला ते आधी खा खाया कांदे खाया दिले.
तू कशी वाकू वाकू खायची तो?
हा.
माझं की एकांत न न खा खा खा. भिकारे. सकाळी उठ बघ लवकर.
हातामध्ये अं, मीठ तरी आहे का ग?
अगं मग टाक ना धर. हा.
मग तू आता हाताने करायचं ना तुला मग का तिला द्या मग मागायचं मीठ नाही आणि हे नाही म्हणायचं मधी.
आता मीठ बी टाकायचं नाही होय तुला खरट करशील.
हो दा भाकर द्या.
भाकरी नाहीत घरात आता जा आण जा.
हा आ उठ उठ आता.
मी माझं काम मी माझी मी करणार हम्म
हम्म, आमचं काम नको करत तुझं करीत जा.
जा भात बी आहे बघ तिथं भाताचं बी आण.
भाताचं बी कुठं आहे ती? आम्हाला बी किती लगेच भाकरी बाहेर सगळ्या.
सगळं आण बाहेर
बघ की स्वतः स्वतः भागवायला लागली या.
लय करायला लागलं तुम्ही मला ठिसक्या म्हणे.
हो नाही झालं अजून थांबा. हा, भात
कांदा लिंबू लागतंय का तुला?
इकडे आहे की का
हा तशी थायच भिकारी आहे तू.
भात दे भात ते भाजी दे इकडे बरं ते भाजीची भाकर. तुला माहित नाही का आंबाडीची भाजी केली?
हे आंबड्या फिबाडा
हा हा तसलं नाही जमत त्यांना ते चिकन पाहिजे.
तिला चिकन लागतंय आंबाड्या फिंबाड्या जमत नाही. दोन तीन दिवस रोज खायली की तरी.
हम्म.
तरी बी नुसती रात्रच आहे सगळ्याच्या अगोदर बसते जेवायला.
आता रविवारापासून येते खायला.
काम ठेवायचं करायचं हा, आपल्याकडे कशाला बघत येते आपल्याकडे नाही बघत ते.
तर बघ खाली तरी बघती का आपल्याकडे तरी बघायली का बघ.
बरं चालेल तुम्हाला.
खा खा आता खा फक्त काय कर सकाळी लवकर उठा तेवढं मला बघा आता मग तुला सोडून जाणार बघ मी.
खाऊ दे माय आम्हाला
काय?
सोडून जाणार तुला
सांगितलं नाही म्हणजे सोडून गेलास तर
मग लवकर उठायचं
हा सांगितलं नाही.
नडबिडला मारून टाकली मी आल्या
मग आठ वाजता उरकायचं सकाळी लवकर
लवकर उठायचं लवकर नाही उठलं की आपल्या आपण
बरं
हा आपल्या आपण निघून जायचं.
जाऊ पुन्हा ह्याला नाही आणायचं
उठवा ना तुम्ही तुम्ही उठल्यावर
आम्ही उठणार नाही तुला आहे ना गरज द्यायची तर तू इथं उठायचं आम्ही उठीच भीती नसतं तुला.
बरं मला नाही यायचं
हा मग आई हे तिकीट कॅन्सल करतो मी.
लवकर उठायचं हा. बरं.
जमतं ना काय बघ बर का.
जाऊन
आता तो केलंच आता बघते तिकीट काय मग आता माघार येईल हा
येतं येन हा कॅन्सल करायचं आपण.
मग लवकर उठले तर येईल की मग ते.
अहो ती नाही म्हणते नाही तर आताच.
लवकर उठवायचं तिला आपण घेऊन
हा मला यायचंय नको लय म्हणू
हा मग कशी म्हणते मग नाही यायचं अगोदर
वाई लय चाबरी
हा उद्या बघ का
बघा की नाही नाही
हम्म
उठत या
म्हणते पण सकाळी सहा वाजता उठून बसीन ती भूतावणी.
लवकर उठत उद्या
तुमच्या आधी जाऊन गाडीत बसत तिकीट काढणार
कशाला बिहावरी थाया खायला बिहावरी गावाला जायला बिहावरी तरी काल तिला नेलं नाही माहिती का तिकडे तिला दहा रुपये देऊन खुश केलं मी.
हा काय तर.
मग
काय मग घेतलीच की आमच्याकडून नग म्हणली असती तर तेवढी एखादी काय पाण्याची बिसलेली घेऊन पेलो असतो की तिकडे मी.
काय नाही म्हणू दहाच्या माझ्या पप्पाने ठेवली का बेसरी
मग कितला आहे?
हा दहा नाही साध्या पाण्याची.
असं काय बरं. खाऊ दे मला भूक लागली.
असू द्या बरं. हा, खा.
खाऊ द्या
खाऊ द्यायचं खाऊ द्यायची मग कोण नग म्हणायला तू काय बंद करते वय खाणं
खाण्याचं आव नुसतं खाण्यावर आहे ती तिचं लक्ष खाण्यावर आहे.
ए बस झालं की मग अजून त्याचं
खाणं बंद नाही चालूच असते. हा.
दी दी ते आता तिथल्या मिरच्या खाय दे मिरच्या मिरच्या दे ही मिरच्या
घ्यायचं का अजून योग्य मिरच्या खावी.
म्हणजे सकाळी यायची नाही म्हणजे सकाळी यायची नाही.
माकड आहे का मी
माकड नस मिरच्या खात नसते माणूस खात असते ग. माकड ते कांदा खाते माकड कांदा खाते आणि माणूस मिरच्या खाते.
माकड आहे का मी बरं जाऊ दे पाणी तिकीट लागले
पाणी बिणी काय नाही इथं उठून घ्यायचं आता हातानं आपलं आपलं काम करायचं.
धर आता तू
बायडीला तसं सतवू नका माझ्या.
हं.
जेवलीस तर तू काय करायचं?
तुमची बायडी.
आम्हाला जेवाय वाढायचं पाणी द्यायचं सगळं तू करायचं जेवण करायचं आधी सगळ्याच्या
आता सगळं तू करायचं आता हा
एवढं सगळं माझ्या काय पोट भरते का?
वाटलं काळे काळे वाटलं तर माझा मोबाईलचा उजाड घेऊन जा
हा मग.
हा
आंध्रामध्ये धडपडतील.
बर मी एवढी नाही काळी.
हा काळे साईज.
कश काळा कशाला म्हणतात डांबराला म्हणतात काळ माझ्यासारखं मित्रांनो कमेंट मध्ये अं, टाका की काळ कोण आहे आणि गोर कोण आहे भय आहे का मी आहे का आई आहे टाका टाका बघू बघू कुणाला काळ म्हणतात आणि कुणाला गोर म्हणतात.
डांबराला. हा टाका कोणाला गोरं म्हणते बघू आपण.
बघू हा, बघू बघ कु- बघू
हा. बघू
कवा टाकता हो?
बघू बघू कोण हम्म.
बाडे काय म्हणाले?
काळ कोण आहे गोर कोण आहे माहिती का?
होय
मग मित्र टाकतात कमेंट मध्ये गोर कोण आणि काळा कोण आहे ते.
हा मग आता क- कोण सांगल ते तुला कळल आता ते तुझ्या मित्र मैत्रिणी आहेत ते.
हम्म, बघ.
हा दर भाजी घ्यायची का?
भलाच काळा समजेल.
भाजी घ्यायची का अजून?
हा मला तर समजते ना की ग तुला गोरी आहेस मीच काळ आहे
हा थोडं घे ना भाजी अजून.
न बाबा
घे घे
घे घे धर थोडं घे
न काय नका आता पोट भरलं आता नाही मला
नग राहू दे लागन नग माहिती हा पोट भरला असेल हे बी नाही खायचं हा किती खाल्लंस?
भरलं पोट.
बस झालं.
काय बाद झालं?
बस झालं.
अरे कोरभर भाकर खाते दहा दहा बाऱ्या. ते एकदा नाही खात दहा दहा बाऱ्या
मला खायला तिला ठिसक्याने करायला
हिला उद्यापासून काय काय तर घराला लावायचं कुलूप हिला खायला द्यायचं ना दिवसभर.
खाते अरे उद्या गाडीत आहे आणि उद्या काय आपल्याला घरी बस
काय बी घेऊ खाय ना ती गाडीमध्ये हे.
अरे गाडीत तर काय बी खाते घेऊन ते जील का नाही?
आय घे भया घे आय घे काय हसतीस?
आई ही घे आई ती घे
मला मम्मी देणार आहे पैसे नको लय सांगू.
मी आणटीला म्हणतो पैसे दे नका मी बी देत नाही.
मी काय करू गपचूप मी चुरून देत होते.
हा, जा.
आणि जी म्हणेल ती खाणार जी म्हणेल ती खाणार आईस्क्रीम तिला नाही खाया भेटली कशी फेकून देणार गाडीच्या खाली आई नग गय मला.
हा म्हणजे गार लागलं की.
चांगलंच लागत नाही म्हणते पुन्हा हा.
चांगलं चांगलं पाहिजे खायला का नाही?
ते त्याला काय म्हणते ते?
हिला आता मी आहे आता मी आहे होते बघ हिला
ते पुढे
कुरकुराचे पुढे
हिला एक रुपया बी देत नाही हिला खाऊ बी देत नाही काय घेतलं का फेकून देतो.
कुरकुराचे पुढे तू खा तू खायला सांगतो.
हा, गप.
तुला कसा लागतंय पेरू पेरू कसं लागतंय?
हा तू खाल्ले हा, ते
अगं जेवा गपचे मला जेवायचंय.
ते पेरू इंदापुरावर घेणार.
बाप लागले भूक जेव पटपट.
पेरू खाणार.
पप्पा आपू यावं
हा.
ते लॉलीपॉप खाणार.
खाली मी तुम्हाला चारते.
हा.
रोज वडापाव खाणार.
हा.
सगळं खाते बाबा ती.
हा.
काहीच म्हणत नाही ना ग बाय तुला घ्यायचं का? हो मला घे. बाय तुला घ्यायचं का? हो घे. अशीच करीत ती काय बी घेते आणि काय बी खाते.
काय
भिकारी आहे मी
हो काय बी खाते घेऊन तिने.
म्हणजे तिला भूक लागली म्हणून खाती.
ती नग माझी काहीच म्हणत नाही बघ.
अगं तिला भूक लागली म्हणून खाती
हा
हा. ते शंभर जाताना तर दीडशे रुपयाचं खाल्लं होतं एकटीनच.
बघा आणि तिकीट किती आहे हिला? अर्ध तिकीट किती? अडीचशे रुपये तिकीट.
आणि अडीचशे रुपये आणि खाया दीडशे रुपये.
आणि दीडशे रुपये म्हणजे अर्ध तिकीट ते आमचं फुल तिकीटच करून टाकते काय डायरेक्ट.
तुला झालं हा?
तू नव्हतं खाल्लं मी फुटाणे घेतलेला कुरकुरा घेतलेला वडापाव घेतलेला.
हा, मग नुसतं फुटाणे फुटाणेच खाल्ले होते ना मी.
वडापाव कोणी खाल्लेला माझ्या अर्ध्यातला अर्धा?
तो तूच खाल्ला होता.
खोटं तर किती बोलायचं
अगं अर्ध खाल्लं तर खाऊ दे की तू तर दीडशे रुपयाचं खाल्लंस की भिकारे. उद्या उद्या.
आम्ही दोघे पण दीडशे दीडशे रुपयाचा आप आप खाल्लं
उद्या बघू जरा बघू काय काय खातीस ती. खाया मागितलं हिला रटी देतो बघ मी.
आता उद्या बघ ना आता उद्या आहेच की संगट बघ काय काय खाते.
हा. बघ आता हिला नाही उद्या रटी दिली तर पुन्हा बोल.
तिला भूक लागली खायलाच नाही तिला
हा काय द्यायचं नाही तिला खायला.
बापू माझ्या सांगा नको नाही टेन्शन घेऊ
हा बापूला घेणार आम्ही सोबत
द्यावं लागतंय ते
आणि बाप कुठं घ्यायचे तर
बापूला ठेवणार आहेत घरी बापू आहेत घरी.
पैसे द्यायचे तिला खाऊ घालायचं.
बाप नाही तरच उद्या.
हा
मी बापूला भांडू भांडू त्याला मारलं
माझ्या बाईला खायला पैसे द्यायचे.
आपणच आहोत उद्या. अगं बाय जाळ तरी फुक्की.
नाही दिले तर मी देईन.
तुला जाळ सगळ्या फुकायचं कळत नाही.
तुला खर्चापुरते पैसे मी देईन.
मला धूर लागायला ह. फुक फुक जाळ फुक.
फुकायला की का?
आता तुला तर काय जाळ बी लागत नाही बा आणि इकडं माझी मी फुकते. तुला जाळ सगळ्या फुकायत नाही.
एवढीच आहे की काय मी अजून पडशील.
मग आता काय करावं?
तुला जाळ फुकवा येत नाही मला काळीच लय अवघड आहे.
जाळ सगळं फुका येत नाही.
मी अजून आहे बाया बारकी.
हा, बारीक आहे बघ बघ ते लगेच जाळ लागला बघ.
नाही लय भाजरे बिजरे
हाय का लागला का नाही जाळ
लागली मला लय तिखट
लागला का नाही?
तवा उचलायचं कळत नाही जागावरला काय उचलायचं कळत नाही.
लागले.
बघ आता झालंय जेवण.
हा आता जेवण झालं की आता झाले झोपल जाऊन.
तर.
पसारा उचल
हा बघ कशी वाटरा डोळे करून बघते माझ्याकडे चालली बघ टरफून आता चालली बघ टरफून.
हा ठेवून घे कुठं चालले का बाडे आधी जेवायचं ठेवून.
हा ठरवून चालली की आता फुल जेवण करून. राहू दे आता. करा आपलं आपलं जेवण.